हे प्रभू येशू, आज जे वचन तू आम्हाला सांगणार आहेस ते वचन मी ऐकले पाहिजे, अंतःकरणात ठेवले पाहिजे आणि ते वचन मी पाळले पाहिजे. यस बाप्पा, येणारा रविवार तोपर्यंत ते वचन मला ठाऊक झालं पाहिजे. म्हणून बाप्पा, त्या वचनानुसार मी चालले पाहिजे. आजचे जे वचन मला सहाय्य करणार आहे, मला मदत करणार आहे, मला हरेक आजारातून, मला हरेक चिंतेतून मला मुक्ती देणार आहे. म्हणून मी तुझे आभारी आहे. आमेन. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. सर्वांनी आपापल्या बायबल आपल्या हातात घ्यायचं आहे. मत्तयचे शुभवर्तमान सहावा अध्याय वचन पंचवीस. नवा करार, मत्तयचे शुभवर्तमान अध्याय सहा वचन पंचवीस. ज्याला सापडलं असेल त्याने पटकन वाचायचे आहे.
Hallelujah, hallelujah.
hallelujah,
वास्तव मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवाविषयी म्हणजे आपण काय खावे व काय प्यावे आणि आपल्या शरीराविषयी म्हणजे आपण काय पांघरावे ह्याची चिंता करीत बसू नका. अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे की नाही?
Hallelujah, hallelujah, hallelujah. ब्रदरांनी वचन वाचले आहे, ते मी पुन्हा वाचून दाखवत आहे. हेच तर मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवाविषयी म्हणजे आपण काय खावे व काय प्यावे आणि आपल्या शरीराविषयी म्हणजे आपण काय पांघरावे ह्याची चिंता करीत बसू नका. अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे की नाही? Hallelujah, hallelujah. म्हणून भावांनो, आज चिंतेविषयी सांगत आहे वचन रिपीट घेतलेलं आहे मी, कारण की जे आपण काही गोष्टी चिंता करत बसतो, काही आपण बरेचसे वस्तूविषयी चिंता करतो, बरेचसे आपल्या गरजा असतात, बरेचसे समस्या असतात, म्हणून त्याच्या आपण एक चिंता करत असतो, विचार करत बसतो, आपल्या भाषेमध्ये आपण विचार करत बसतो, टेन्शन घेतो. म्हणून देव सांगतो की तुमच्या जीवापेक्षा आणि शरीरापेक्षा दुसरं अधिक काहीच नाही. हालेलुया. आपल्या जीवापेक्षा, आपल्या शरीरापेक्षा अधिक दुसरं काहीच नाही आहे, नाही वस्त्र, नाही अन्न. हालेलुया.
म्हणून नाशवंत होणाऱ्या अन्नासाठी श्रम करू नका, त्याची चिंता करू नका. त्या अन्नापेक्षा आपला जीव आहे. हालेलुया. देव सांगतो आपल्या वचनामध्ये की त्या अन्नापेक्षा आपण जे खातो त्याच्यापेक्षा अधिक आपल्या महत्वाचं काय आहे? जीव आहे. आणि जे आपण शरीरावर जे कपडा घालतो, पॅन्ट घालतो, शर्ट घालतो, या वस्त्रापेक्षा जास्ती आपला अधिक शरीर आहे. हालेलुया. म्हणून सांगतो देव परमेश्वर आपल्याला सांगत आहे वचनामध्ये असा उल्लेख करतो की तुम्ही कसली चिंता केली नाही पाहिजे. आपण वेळोवेळी आपण कामधंद्याची चिंता करतो, आपण अन्नदानाची चिंता करतो, आपण गाडी बंगल्याची चिंता करतो, आपण आपल्या मुलाला काय पाहिजे, आपल्या स्वतःशी काय पाहिजे. हालेलुया. म्हणून देव सांगत आहे की तुम्ही ह्या कोणत्याही वस्तूच्या चिंता करू नका. हालेलुया. लूकमध्ये सांगत आहे, आपण डायरेक्ट लूकमध्ये वाचायचे आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट लांब वचन सांगणार आहे. लूक बारावा अध्याय आणि बावीसावं वचन. हालेलुया,
तेव्हा त्याने आपल्या शिष्यांना म्हटले, म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपण काय खावे अशी आपल्या जीवाची अथवा आपण काय पांघरावे अशी आपल्या शरीराची चिंता करत बसू नका.
Hallelujah, hallelujah. बघा, तेव्हा त्याने आपल्या शिष्यांना म्हटले, म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपण काय खावे अशी आपल्या जीवाची अथवा आपण काय पांघरावे ह्याची आपल्या शरीराची चिंता करीत बसू नका, कारण अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे. Hallelujah, hallelujah. भावनेनो, आपल्या जीवापेक्षा आणि शरीरापेक्षा मी तुला आधी बोललो होता की याच्यापेक्षा काही अधिक नाही आहे. म्हणून आपले शरीर ह्याची काळजी घ्या, आपल्या जीवाची काळजी घ्या. आपण नाशवंत होण्यासाठी अन्नाची काळजी घेऊ नका. हालेलुया. आयुष्याची दोरी, देव सांगतो आपल्याला का आयुष्याची दोरी हातभर करू नका. म्हणून आपण इतके चिंता करत असतो म्हणजे आपल्या आयुष्याची दोरी हातभर लांब होते. म्हणून तुम्ही इतके सामर्थ्य नाही आहात. देव आपल्याला असं पण म्हणतो की तुम्ही इतके सामर्थ्य नाही आहेत, म्हणून ही चिंता कसली करू नका. हालेलुया. आपल्या वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे, आपल्या अन्नापेक्षा जीव अधिक आहे. म्हणून या जीवाची आणि या शरीराची चिंता करा. ज्या गोष्टी महत्वाच्या आणि ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे त्याची चिंता करा. आपल्याला काय पाहिजे आहे, आपला आत्मा हा देवाबरोबर आला पाहिजे, नाशपत नाही झाला पाहिजे. म्हणून या जीवाची चिंता केली पाहिजे. आपण आपण काय करतो, कायम वेळोवेळी अन्नाची चिंता करतो. हालेलुया. देवानी आपल्याला हे पण सांगितलं आहे, मत्तयचे सुवर्तमान सहावा ते नऊ वचनामध्ये सांगितले की हे आमच्या स्वर्गातील पिता, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य स्वर्गात तसे पृथ्वी तुझ्या इच्छेप्रमाणे हो, आमची रोजची भाकर आज आम्हास दे. हालेलुया.
कारण की प्रत्येक दिवसाचे रोटी आणि प्रत्येक दिवसाची भाकर त्याने आपल्याला देऊन ठेवलेलेच आहे. तरी सुद्धा आपण चिंता करतो, आपण अन्नाची चिंता करतो, आपण जीवाची चिंता करत नाही. हालेलुया. म्हणून भाऊ बहिणी सांगतो की आपण अन्नापेक्षा आपला जीव आहे आणि शरीरापेक्षा सॉरी वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे. म्हणून ह्या दोघांची आपण काळजी केला पाहिजे. कारण की ते पुढे पण सांगतो की आकाशामध्ये जे कावळे आहेत, कावळे उडतात, ते कावळ्याकडे निरखून पहा, ते कावळे कधी पेरीत नाही, कापीत नाही आणि कोठारामध्ये साठवून ठेवत नाही, तरी परमेश्वर देव तुमच्या त्यांना पोशाख घालतो. हालेलुया. रानातले आपले जे झाडी झुडपे आहे, ते गवत आहे, त्याच्याकडे तुम्ही निरखून पहा, निसर्ग निसर्गाकडे पहा. निसर्गामध्ये जे गवत आहे कसे उमटे, निसर्गामध्ये जे फुलझाडे आहेत कशी वाढतात, कशी फुलतात, तरी परमेश्वर त्याच्यावर पाऊस पडतो, त्याला पोशाख घालतो. हालेलुया. गवत आज आहे उद्या नाही, उद्या पटी टाकले जाते, तरी जिवंत परमेश्वर त्याला पोशाख घालतो. परमेश्वर आपल्याला हे म्हणतो की तुम्ही त्याच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ आहात. हालेलुया. तर परमेश्वर तुम्हाला पोशाख नाही घालणार का? हालेलुया. देव आपले हे म्हणतो, अल्पविश्वासी, आज जे पाखरे आकाशातून येऊन धरतीवर येऊन ते दाणे चोचीमध्ये घेऊन जातात, खातात, ते कोठारून साठवून ठेवत नाही. जे रानातलं गवत वाढते, उद्या भटीत टाकले जाते, तरी परमेश्वर त्याला पोशाख घालतो. तर तुम्ही तर त्याच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ आहात, तर परमेश्वर तुम्हाला पोशाख घालणार नाही का? घालणार आहे. म्हणून आपल्या जीवाची आणि आपल्या शरीराची काळजी घ्या, कारण की नाशवाच्या दिना दिवसासाठी जे दिन येणार आहे, जो दिवस येणार आहे, त्यावेळेस परमेश्वर आपला शरीर आणि आपला जीव सुद्धा नासपट टाकणार आहे, कारण की देवाच्या आज्ञा नाही पाळली तर. हालेलुया. म्हणून बांधवांनो, जो आपल्याला नासपात टाकणार आहे त्याला बी आणि त्याची आज्ञा पाळा. म्हणून चिंता कोणाची करायची? आपले आपल्या जीवाची. आपल्या जीवाची चिंता कराल तर तेव्हा आपण वचनाकडे लक्ष द्यावं लागेल. हालेलुया. म्हणून अन्नापेक्षा जीव आहे आणि वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे. भाऊ एक थोडक्यात सांगायला गेलं म्हणून की एका शेतकरी आहे, शेतकऱ्याने तो पेर पेरणी करावास निघाला, कारण की ते वचन ते पण सांगत आहे, जो पेरणी करावास निघाला, काय बी त्याने वाटेवर पेरून टाकली. आकाशातील पाखरे येतात, ते खाऊन टाकतात, मग त्याची वाढ होत नाही, त्याला मूळ सुद्धा येत नाही, कारण ते मूळ त्याला येऊ देऊच नाही का? पाखरे येऊन त्याला खाऊन टाकतात. काय बी त्या शेतकऱ्याने खडकाळ जमिनीवर टाकली, म्हणून पारसी माती नसल्यामुळे ते लवकरच उगले आणि लवकरच सूर्यकिरणाला तो वाळून गेला. काय बी त्यांनी काटेरी झाडं झुडप्यामध्ये टाकली, ती बी उगली आणि काय वेळाने काटेरी झाडामध्ये ते गुंतून गेले, त्याची वाढ परिपूर्ण झाली नाही. हालेलुया. आणि काही बी त्याने चांगल्या जमिनीत टाकून दिली, तेव्हा ती बी चांगली उगली, चांगले त्याला उत्पन्न आलं आणि त्याला पीक शंभर पट, साठ पट ते तीस पट असे आले. हालेलुया. भावनीनो, याचा अर्थ असा आहे की जे गौरवला येतात एका दिवशी, रविवारच्या दिवशी येतात, मग ऐकतात आणि पहिल्याच दिवशी ते बाहेर निघाल्यावर देवाला विसरून जातात. जसं वाटेवर टाकलेले बी आणि पाखराने येऊन खाऊन गेले आणि सैतानाने त्याचे वचन हिरकावून घेतलं. हालेलुया. काय बी जसं खडकाळच्या जमिनीवर पडते तसे येतात, एक दोन रविवार येतात, मग मोठा विश्वास करून दाखवतो, मग दुसऱ्या रविवारी छोटा विश्वास, मग तिसऱ्या रविवारी विसरून जातो. जसं खडकावर जमिनीवर जी बी पडली त्या पद्धतीने होते त्याचं. हालेलुया. काय बी जसं काटेरी झाडामध्ये पडते ती वाढते, पण काट्यामध्ये ती बुजून जाते. म्हणून जो येतो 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 आणि संसारामध्ये गुंतल्या जातो. कशामध्ये? संसारामध्ये गुंतल्या जातो. त्याच्या चिंते मग करत बसतो. आता माझी ही चिंता, आज मला मुलाला खर्चा, माझ्या घरात खर्चा, मला कामधंदा नाही, मला पैसा कुठून येणार ह्याची चिंता, आज मला गाडी घ्यायची आहे, माझा जो रूम भाडा भरायचा आहे ह्याची चिंता असते. हालेलुया. म्हणून त्या संसारामध्ये तो गुंतून जातो. ते काट्यार झाडामध्ये जसं बी पडते तसं त्याचं आहे. हालेलुया. आणि जी बी चांगली जमीन पडते त्याची वाढ चांगली होते. त्याचा असं आहे की जो येतो पहिल्यांपासून शेवटपर्यंत टिकून राहतो, शेवटपर्यंत देवाच्या वचनात धरून येतो, शेवटपर्यंत देवाच्या इच्छेनुसार चालतो, तो शेवटपर्यंत टिकणार आहे. त्याला पीक असे येणार आहे शंभर साठ तीस पट तो देवाबरोबर राहणार आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. बघा भावांनो, म्हणून ते सगळं कसली चिंता करू नका. आपण चिंता करण्याची आपल्याला आवश्यकता नाही आहे. देव आपल्या प्रतिदिवसाची रोटी त्यांनी दिलेली आहे, प्रतिदिवसाची भाकर दिलेली आहे. दिवस रात्र तो आपले पोशाख घालत आहे. आपण गवत आणि झाडी झुडपे याच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. जे आपण धरतीवर प्राणी आणि पशु पक्षी जे पाहता ह्याच्यापेक्षा पण आपण अधिक आहे. तर जे म्हणतो देव परमेश्वर तुम्हाला पोशाख घालेला नाही का? हालेलुया. देवाने हे पण सांगितलं आपले की आकाशाकडे जे पक्षी आहेत ते उडतात. Hallelujah, hallelujah. पण ते पेरणी करत नाही, काटीत नाही आणि कोठारामध्ये साठवून पण ठेवत नाही. ज्या वेळेस एक असा पण सांगितलं देवांनो, जर एका ठिकाणी शेतकरी आहे, शेतकऱ्यांनी भरपूर अन्न लावलेलं आहे आणि अन्न गोळा केलेलं आहे, अन्न गोळा केलेला गोळा करून ठेवलेलं आहे, पण त्यांनी अजून साठवलेलं नाही शेतकऱ्यांनी. बाबांनो, त्यावेळेस आकाशातून जे पक्षी येतात आणि खाऊन टाकतात.
खाऊन टाकतात. आणि पक्षी जे पक्षीला जितका लागतं, जितके त्याच्या पोटाला भूक आहे तितके पक्षी खाऊन जातात आणि थोडं दोन तीन दाणे त्याच्या पिलाला घेऊन जातात इतकंच, पण ते कोठारामध्ये साठवून ठेवत नाही. म्हणून एक दिवशी शेत-, शेतकऱ्यांनी पाहिलं की हे वारंवार पक्षी माझ्याकडे येतात, माझं अन्न खाऊन जातात, तर माझं सर्व ते नाश करून जाते. हालेलुया. म्हणून शेतकऱ्यांनी काय केलं म्हणे, शेतकऱ्यांनी त्यांनी जी आप-, त्याचे अन्न आहे ते एका कोठारामध्ये साठवून ठेवलं. मग हा शेतकरी जो आहे हा उद्याची चिंता पाहतो. कसली उद्याची चिंता पाहतो? मला उद्या आज ही सर्व खाऊन टाकलं तर उद्याला अन्न भेटणार नाही, परवा मला अन्न भेटणार नाही. म्हणून हा शेतकरी म्हणजे जो मनुष्य असतो, जो मनुष्य जो आहे तो उद्याची चिंता पाहतो, पण आकाशातील पक्षी आणि प्राणी पशु पक्षी जे आहेत हे उद्याची चिंता पाहत नाही, आजचे ते पाहतात. Hallelujah, hallelujah. आणि जो मनुष्य आहे तो उद्याची चिंता पाहतो. म्हणून त्या मनुष्याने ते अन्नधान्य गोळा करून आणि त्यांनी कोठारामध्ये साठवून ठेवलं. आणि साठवून ठेवलं. एका दिवशी काय झालं की जो शेतकरी होता, जो मनुष्य त्याच्यात मृत्यू होऊन गेला. मग ते अन्न पण जागावर आणि त्याच्या आत्म्याच्या पण नाश आणि त्याच्या शरीराचा पण नाश. हालेलुया. मनुष्याने असं म्हणलं, मनुष्याने सर्व जग मिळवलं पण त्याने आत्मा गमावला गमावला तर त्याला काय लाभ आहे? म्हणून त्या व्यक्तीने तसंच केलं. त्याने सर्व काही मिळवलं होतं, अन्न धान्य जे होतं ते सुद्धा मिळवलं होते. थोडक्यात येऊन पक्षी जे दाणे खात होते ते सुद्धा त्यांनी खाऊन दिलं नाही आणि त्याने ते सुद्धा कोठारामध्ये साठवून ठेवलं. पण एका दिवशी त्या मनुष्याचा मृत्यू झाला. मग त्याचे सर्व धन दौलत संपत्ती जागा नाशपत होऊन गेले आणि त्याच्या शरीराचा आणि त्याच्या आत्म्याचा सुद्धा नाश होऊन गेला. म्हणून परमेश्वर सांगतो की उद्याची चिंता पाहू नका. Hallelujah, hallelujah. आजची चिंता आजच्या दिवसालाच पुरे, उद्याची चिंता उद्या दिवसालाच पुरे, परवाची चिंता परवाच्या दिवसालाच पुरे. हालेलुया. म्हणून भावांना जास्त चिंता करू नका. आपण चिंता करतो म्हणून आपण आपला जीव आणि आपलं शरीर नाशामध्ये टाकतो. चिंता करण्याची गरज नाही. आपल्याला असं वाटते की तुला गरज नाही तर आम्हाला पण गरज नाही का? हालेलुया. मनामध्ये चालत असेल ना काय काचे अन्नाची गरज आहे, भूक लागेल तर मागशील ना, तू पण मागशील, बरोबर सांगाल तुम्ही. पण असं नाही म्हणे ना. आज जीव आहे उद्या नसेल. आज समजा माझं सांगतो, जर मी तुमच्या समोर आहे उद्या मी नसेल तर काय धन दौलत मला कमावून ठेवते, मला कामात येईल पुढे नाही कामात येणार. म्हणून असेल नसेल तर गोर गरिबाला वाटून टाका. देवान हे पण सांगितलं आहे, मग तुम्हाला ती संपत्ती स्वर्गामध्ये मिळेल. आमेन. Hallelujah, hallelujah. म्हणून तुम्हाला सांगत आहे की आपल्या वस्त्राची चिंता करू नका, आपल्या अन्नाची चिंता करू नका, आपल्या गाडीची चिंता करू नका, आपल्या कामाची चिंता करू नका. तर चिंता त्याची करा जो आपल्यामध्ये आत आहे, अंतरी आहे, अंतरी आत्मा. आत्मा आहे म्हणून शरीर आहे. Hallelujah, hallelujah. शरीर आहे तर वस्त्र आहे. न जर शरीर नसतं तर वस्त्र असतं का?
आणि आत्मा नसता तर शरीर असतं का? म्हणून या दोघांची काळजी करा. हालेलुया. हे पण लक्षात घ्या. आणि शरीर आणि आत्मा दोन्ही पण आहे म्हणून अन्न आहे. कळते ना? शरीर आणि आत्मा हे दोघे पण आहे, दोन्ही पण आहे म्हणून अन्न आहे, अन्न आपल्याला मिळते. हालेलुया. पण जास्त काळजी घ्यायची करा या जीवाची आणि शरीराची. म्हणून आपल्या अन्नापेक्षा जीव अधिक आहे, आपल्या वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे. म्हणून कोणतीही गोष्टीची जास्त काळजी करू नका. कारण की जसं या शेतकरी होता ते शेतकऱ्यासारखे तो आपला होणार आहे. कारण की जे आपण जे बीज सबीज जे लावतो शेतामध्ये, जे काही लावतो आपण, त्या पद्धतीने आपलं नासपत होणार आहे. कारण की असं पण वचन पुढे फॉलो करते की जे तुम्ही धर्तीवर जे साठवणार आहेत त्याच्यात नासपत होऊन जाणार आहे. पण जर तुम्ही देवाचे राज्य करता तुम्ही झटाल तर तुम्हाला सर्व गोष्टी आवश्यकताने मिळतील. बोला आमेन. Hallelujah, hallelujah. जर देवाचे राज्य करता तुम्ही झटाल बनवलं तर ज्या गोष्टी तुम्ही पाहत आहात आज, आज जे पाहत आहेत ती तुम्हाला चिंता बसलेली आहे, तर तुमची चिंता परमेश्वराने आधीच पाहिलेली आहे का तुम्हाला काय लागत आहे काय नाही लागत आहे हे सुद्धा देवाला परमेश्वराला माहित आहे. आपल्याला माहित नाही की मला क्याची गरज आहे. आपल्याला माहित आहे का? आपल्याला फक्त एवढंच माहित आहे की मला अन्न पाहिजे, मला कपडा पाहिजे आणि मला गाडी आणि बंगला पाहिजे, एवढंच आपल्याला माहित आहे. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला माहित आहे का? नाही माहित आहे. पण परमेश्वराला काय माहित आहे? तुला माझी गरज आहे, तुला माझी वचनाची गरज आहे आणि तुला जीवनाची गरज आहे. हालेलुया. हे परमेश्वराला माहित आहे. म्हणून परमेश्वर सांगतो की तुम्ही कसलीही चिंता करू नका, तर चिंता त्याची करा जो जीव आहे म्हणून वचन आहे, वचन आहे म्हणून जीव आहे. म्हणून त्या जीवाची आणि त्या वचनाची आपण चिंता केली पाहिजे, देवाची चिंता केली, देवाबरोबर राहण्याची चिंता केली पाहिजे आपण, की देवाबरोबर मी कसा राहू शकेन, देवाबरोबर मी कसा पोहोचेन, स्वर्गाच्या राज्यामध्ये मी कसं प्रवेश करेन, ह्याची चिंता करा. हालेलुया. कारण की आपण पापी मनुष्य आहोत. मेलेल्यावर लगेच आपल्या स्वर्गाच्या राज्यामध्ये भेटेल असं नाही, स्वर्गामध्ये प्रवेश होईल असं नाही. आपण जर पश्चाताप केला, आपण जर देवाची इच्छा बाळगली तेव्हा स्वर्गाच्या राज्यात प्रवेश आहे. जास्त तुम्ही काय करता, जास्त माझे कंबर दुखत नाही ते ह्याची चिंता करता, बरोबर? हे प्रत्येकाचं आहे. जास्त तुमचं दुखत असेल, गाठ असेल किंवा पाय दुखत असेल तर ह्याची चिंता जास्त करायची नाही. आता मी देवामध्ये आला, पहिला आधी मला माहित नव्हतं देवा मी इकडे फिरत होता गाव आपल्या इकडे दुनियामध्ये हॉस्पिटलमध्ये बघता काळ जे आपण केलं नाही तो उपचार केला, म्हणजे आता तिकडे फिरत होता. पण सर्व जेव्हा देवाकडे तुम्ही येतात ना तेव्हा विश्वास असा करा की आता शेवट मला जिवंत देव मिळाला आहे, पण जे काय दुखत आहे सर्व देवाकडे शपथ आहे, आता मला दुखत नाही, असंच करून चाला, तुमचा दुखापत त्याच क्षणात निघून जाईल आणि बरा होईल.
हालेलुया. म्हणून जास्त चिंता करण्याची आपल्याला गरज नाही. आपण चिंता करतो म्हणून आपला प्रति दिवस आपला दुखावा वाढत जातो. हालेलुया. जसे पॉईंट आपले वाढत जातात, एक पॉईंट, दोन पॉईंट, चार पॉईंट, पाच पॉईंट, दहा पॉईंट असा आपला तो दुखावा वाढत जातो. जशी जशी चिंता करतो तसं तसं आपल्या पॉईंट नुसार आपला आजार वाढत जातो. पण जर चिंता केली नाही तर पॉईंट कमी कमी होऊन जातो आणि क्षणास बरा होऊन जातो येशू के नाम से. हालेलुया. म्हणून आजपासून आपल्या बहिणींना चिंता करायची नाही. आज प्रभूचे वचन सांगत आहे की तुम्ही आकाशाकडे जे पक्षी आहेत ह्याच्याकडे पहा, त्याच्याकडे निरखून नागा आणि ते कसे आहेत, ते कसे वाढतात, कसं खात ना खातात, पण केवळ ते त्याच्या कोठारामध्ये साठवून ठेवत नाही अन्न. काय साठवतात? तुम्ही त्याच्या घरात जाऊन पाहिलं की त्याच्या घराला कणगी आहे? पक्षीच्या घरात जाऊन पाहिलं का नाही? कणगी राहते ना, काय राहते? त्याचे घर खाली असते, फक्त केवळ त्याचे पिले असतात. तेव्हा त्याच्यानंतर ती घर सुद्धा खाली असते, पण ते अन्न कोठारात साठवून ठेवत नाही. हालेलुया. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगत आहे की ज्याच्याविषयी आपण काळजी करता, ज्याच्याविषयी आपण चिंता करता, तर ती चिंता सोडून द्या आणि आपल्या जीवाकरता काळजी घ्या की हा समय शेवटचा काळ चालला आहे, हा समय शेवटचा काळ चाललेला आहे. आता जे काय करणार या समयामध्ये आपण करणार आहे, येणारे दिवसामध्ये तो आपला समय भेटणार नाही. म्हणून उद्याची चिंता पाहू नका. आज जसा आपला देव आजचा दिवस येत आहे, त्या दिवसामध्ये तुम्ही तसं केलं पाहिजे, पश्चाताप केला पाहिजे, देवाला विश्वास चालला पाहिजे, पण चिंता सोडून दिली पाहिजे. हालेलुया. वचन कळालं तुम्हाला?